हिवाळ्यासाठी खास खुसखुशीत मऊ मऊ डिंकाचे लाडू बनवायला अगदी सोपे आणि खायला अगदी मस्त असे लाडू बनतात. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ आणि खुसखुशीत लाडू बनलेले आहेत. थंडीच्या दिवसामध्ये बऱ्याच जणांना गुडघेदुखी, कंबरदुखीचा त्रास होत असतो. रोज फक्त एक लाडू खा, तुमची कंबरदुखी, गुडघेदुखी गायब होईल. त्याचबरोबर डिंकाचे लाडू हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासही मदत करतात, म्हणून लहान मुलांसाठी हे अतिशय पौष्टिक असे लाडू आहेत. त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत 2 चमचे खसखस. खसखस ही आता आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. लाडू बनवण्यासाठी आपण काही जिन्नस हे कोरडे भाजून घेणार आहोत आणि काही जिन्नस हे तुपामध्ये भाजून घेणार आहोत. तर इथे खसखस ही व्यवस्थित भाजून झालेली आहे, आता ती आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये मी घेत आहे 2 वाटी खोबरं. तर हे मी खिसून घेतलेलं आहे खोबरं. आता त्यालाही आपण मंद गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत खोबऱ्याचा कलर हलकासा सोनेरी किंवा ब्राऊन असा होत नाही तोपर्यंत. लक्षात घ्या, खोबरं जर व्यवस्थित भाजलं गेलं नाही तर लाडू खराब होऊ शकतात, त्याला खवट असा वास येऊ शकतो. म्हणून खोबरं हे अगदी व्यवस्थित भाजून घ्या. तुम्ही पाहू शकता इथं मी खोबरं हे अतिशय सुंदर असे भाजून घेतलेले आहे. ते आता आपण काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी घेतलेले आहे 2 चमचे जवस. तर जवस ही आपल्याला अगदी व्यवस्थित असे भाजून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस हे मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. तर इथे जवस देखील मी व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता तेही आपण काढून घेऊया. यानंतर काही जिन्नस हे आपण तुपामध्ये भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी ते घेतलेले आहे 4 चमचे तूप आणि त्यामध्ये घालून घेऊया बदाम. तर हे जवळपास 20 ते 25 बदाम आहेत, तेही आपण व्यवस्थित भाजून घेऊया तुपामध्ये. ड्रायफ्रूट परतून घेण्यासाठी खूप वेळ लागत नाही, 1 ते 2 मिनिटांमध्ये ते लगेचच परतून होतात. तुम्ही पाहू शकता इथे बदाम हे व्यवस्थित मी परतून घेतलेले आहेत तुपामध्ये. आता तेही आपण काढून घेऊया. यानंतर आपण काजू परतून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत 20 ते 25 काजू. आता तेही तुपामध्ये आपण छान असे परतून घेऊया. इथे तुम्ही कोणत्याही ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे आपले काजू ही व्यवस्थित परतून झालेले आहेत, आता हेही आपण काढून घेऊया. त्याचबरोबर इथे मी घेतलेला आहे 1 वाटी मखाना. आता मखानाही आपण 2 चमचे तुपामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये मखाना देखील परतून होतो. मखानाही परतून झालेला आहे, आता तोही आपण काढून घेऊया. त्याचबरोबर इथे मी घेतलेले आहे 2 चमचा मगज. मगज म्हणजेच वॉटरमेलन सीड. आता तेही अगदी चमचाभर तुपामध्ये आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथे वॉटरमेलन सीड देखील व्यवस्थित परतून झालेले आहेत, आता तेही आपण काढून घेऊया. आता यानंतर कढईमध्ये मी आणखीन थोडंसं तूप घालत आहे, म्हणजे जवळपास 4 चमचे तूप आहे आणि त्यामध्ये घालूया खारीक. तर या जवळपास 15 ते 20 खारीक आहेत, त्यामधल्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. आता त्याही तुपामध्ये आपण व्यवस्थित परतून घेऊया. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ते खारीक पावडरचाही वापर करू शकता. खारीक देखील मी ते 3 ते 4 मिनिटे तुपामध्ये परतून घेतलेली आहे. आता तीही आपण काढून घेऊया. खारीक देखील मी ही काढून घेतलेली आहे. आता यानंतर कढईमध्ये थोडंसं आणखीन तूप ॲड करून मी त्यामध्ये घालत आहे डिंक.
तर डिंक देखील आपल्याला व्यवस्थित तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. हा 4 चमचे डिंक आहे, तोही आपण तुपामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. डिंक देखील तुपामध्ये मी इथे तळून घेतलेला आहे. आता तोही आपण काढून घेऊया. डिंक जर तुम्हाला तुपामध्ये तळून घ्यायचा नसेल तर तुम्ही तो रात्रभर पाण्यामध्ये किंवा तुपामध्ये भिजवून घेऊ शकता. तर इथे लाडूसाठीचे सर्व जिन्नस मी इथे परतून आणि भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. तर सर्वात आधी मी ते खारीक वाटून घेत आहे. खारीक ही अगदी बारीक अशी वाटायची आहे. तुमच्याकडे जर खारीक पावडर असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता. तर इथे मी ही वाटून घेतलेली आहे खारीक, तुम्ही पाहू शकता मस्त बारीक अशी खारीक ही वाटली गेलेली आहे. आता ती आपण काढून घेऊया. त्याच प्रकारे सर्व ड्रायफ्रूट हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे माझ्याकडे छोटंसं भांडं आहे म्हणून मी थोडे थोडे करून याच्यामध्ये वाटून घेत आहे. तुमच्याकडे जर मोठं भांडं असेल तर तुम्ही सर्व ड्रायफ्रूट एकत्र वाटले तरीही चालतील. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटत आहे, आवडत आहे का? आणि आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही ही व्हिडिओ कुठून पाहत आहे तेही मला कमेंट करून सांगा. आणि लक्षात घ्या, सर्व जिन्नस हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच वाटून घ्यायचे आहेत. गरम असताना अजिबात वाटायचे नाहीत. पूर्ण थंड करूनच हे वाटून घ्यायचं आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच हे लाडू अतिशय आरोग्यदायी असे आहेत. रोज फक्त एक लाडू खा, सर्व काही थंडीच्या दिवसामध्ये जो त्रास होतो तो नाहीसा होईल. तर इथे सर्व ड्रायफ्रूट हे मिक्सरला मी बारीक करून घेतलेले आहे. आता त्याचबरोबर मी इथे शेवटीला खोबरं देखील बारीक करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता इथे सर्व जिन्नस हे मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये तुमच्याकडे कोणते पदार्थ केले जातात किंवा कोणत्या प्रकारचे लाडू खाल्ले जातात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. सर्व जिन्नस एकत्र करून झालेले आहेत. आता आपण गुळाचे मिश्रण करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी घेतलेले आहे 2 चमचे तूप आणि त्यामध्ये घालूया 1 वाटी गूळ. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि त्याचबरोबर त्यामध्ये मी घातलेले आहे 2 चमचे पाणी. आता गूळ हा पूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. खूप वेळ लागत नाही, अगदी 2 मिनिटांमध्येच गूळ हा पूर्णपणे वितळून होईल. तर इथे गूळ हा पूर्णपणे वितळला गेलेला आहे. आता यामध्ये घालूया 1 चमचा वेलची पूड. वेलची पूड घालून झाल्यानंतर जवळपास 2 ते 3 मिनिटे आपल्याला हा गूळ शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत यामधून बबल्स होत नाहीत तोपर्यंत हा गूळ शिजवायचा आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असे बबल्स आलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि लगेचच हा गूळ आपल्या लाडूच्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा आहे. गुळाचे मिश्रण टाकल्यानंतर लगेचच ते चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया आणि लगेचच ते आपल्याला हलकेस थंड झाल्यानंतर लगेचच याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. खूप थंड करायचं नाही, हलकसं गरम असतानाच आपल्याला लाडू हे वळून घ्यायचे आहेत.
खूप जर थंड झाले तर लाडू हे बनणार नाहीत. तर इथे गूळ हा पूर्णपणे मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि हलकसं थंडही झालेलं आहे. आता आपण लगेचच याचे लाडू बनवून घेऊया. तुम्ही पाहू शकता सुरुवातीला हे मिश्रण खूप ओलसर दिसत होतं आणि आता हे एकदम कोरडं असं झालेलं आहे. त्यामुळे हे गरम असताना लगेचच लाडू बनवून घ्यायचे आहेत. खूप जर मिश्रण कोरडं झालं तर याचे लाडू अजिबात होणार नाहीत. तसं जर झालं तर तुम्ही हे कढईमध्ये घालून हलकंसं आणखीन गरम करायचं आणि त्यानंतर याचे लाडू बनवायचे. तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर आणि सहजरित्या हे लाडू वळले जात आहेत. म्हणजे आपलं मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं आहे. या पद्धतीने तुम्ही लाडू बनवून बघा, अजिबात बिघडणार नाहीत, एकदम सुंदर आणि परफेक्ट असे लाडू बनतील. तुम्ही पाहू शकता इथे सर्व लाडू हे माझे बनवून झालेले आहेत, अगदी एकसारखे आणि सुंदर झालेले आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फेसबुक आणि इन्स्टा पेजलाही फॉलो करा.